मी कालच खरेदी केलेली आहे. छोटासा पाण्याचा घडा भरून ठेवलेला, फुले वगैरे, दंड अशी मस्त आली. असं मी खाली पाट ठेवलेला आहे, पाटावर वस्त्र टाक टाकलेलं आहे. आणि हे पाहू शकता आहे ताट. सुरुवातीला मी हे तुम्हाला दाखवत आहे. सुरुवातीला मी असं मस्त दूध आणि त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स केलेली आहे. आणि आता मी देवाला दुधाने आधी सुरुवातीला मी न्हाणं घालणार आहे. पाहू शकता कसं घालत आहे मी. असं देवाला न्हाणं घालायचं आहे, पूर्ण असं देवाला सेवना करायची आहे देवाची. असं मस्त असं देवाला पण धुवून घ्यायचं आहे दुधाने. इकडे ठेवलेलं आहे मी पाट, पाटावर अंथरून पण ठेवलेलं आहे. देवाला असं दुधाने दह्याने आधी सुरुवातीला दूध साखर मिक्स करून देवाला न्हाणं घालत आहे. तुम्ही पाहू शकता असे देव आहे. पूर्ण असा गंध वरचा कपाळावरचा काढायचा आहे. आणि देवाचं न्हाणं घातलेलं पाणी अजिबात पायाखाली वगैरे घेऊ द्यायचं नाही. ते पाणी आपण झाडांना किंवा कुठे पण असं झाडांना सहसा टाकायचं आहे, कारण अजिबात पायाखाली हे पाणी कोणत्या देवाचं येऊ द्यायचं नाही. मी केलेलं आहे, देवाला असं घातलेलं आहे. ते मी कृष्णाची असा फोटो घेतलेला आहे आता गोकुळाष्टमीला, त्याला पण मी असं हे करत आहे. तुम्ही पाहू शकता फोटोला पण सध्या एक हात धुवून घेतलेले आहेत. हे याच्यामध्ये केलेलं आहे मी असं गरम पाणी, त्याच्यामध्ये मी मिक्स करत आहे थंड पाणी, कारण गरम पाणी मिक्स पाणी दोन्ही पण मिक्स करूनच देवाला न्हाणं घालायचं आहे. नंतर मी असं पुसून घेत आहे. आधी हात कोरडे करत आहे, पूर्ण असे हात कोरडे केल्यानंतर आता हे असं देवाला हे दोन मिक्स पाणी असे देवावर टाकायचं आहे आणि एकदम स्वच्छ असे देव करून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, हे पूर्ण असं हे झालं पाहिजे, कारण आता हे झाल्यानंतर इथं पाटावर ठेवून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, असं आपण अलगद अलगद असं धुवून घ्यायचं आहे देवाला. आणि देवाला स्नान घालताना अजिबात कपड्याला वगैरे हात लावायचा नाही. हे पाहू शकता, मी असं घालत आहे मस्त असं छोटी कृष्णाची, ही छोटीशी अशी कृष्णाची मूर्ती आहे, तुम्हाला दिसत असेल ना, अशी कृष्णाची मूर्ती आहे छोटीशी. माझी मोठी पण मूर्ती आहे, पण मी तिला सध्या तिला मी दागिने करण्यासाठी दागिने करायचे आहेत म्हणून मी ती मूर्ती दिलेली आहे सोनाराकडे. तिला दागिने बनवून घेतल्यानंतर तुम्हाला मी ती मूर्ती दाखवेल आणि तिला कसं काय काय बनवले ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेल. पाहू शकता, हा एकच आहे माझ्याकडे पितळेचा देव, दुसरे नाहीत माझ्याकडे. ते याला पण मी असं मस्त असं धुवून घेत आहे, धुवून घेतलेलं आहे, मी ठेवून घेत आहे असं पाहू शकता. आता हे आहे असं वस्त्र आहे, हे कापड आहे, या कापडावर असं देव ठेवायचा आहे आणि त्याला मस्त असं अलगद अलगद आपण जस ज्या पद्धतीने अंग पुसतो त्या पद्धतीने आपल्याला देवाचं पण पूर्ण असं म्हणजे देवाचं पण पूर्ण पुसून घ्यायचं आहे. देवाला पण एकदम असं कोरडं करायचं आहे, देवाला पण पाणी वगैरे अजिबात ठेवायचं नाही. त्याच्यानंतर असं ठेवायचे आहे, असं मी पुसून घेत आहे देवाला. ज्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने देवाला पण करायचं आहे. ठेवलेले आहेत मी असे देवा, माझ्याकडे कमीच आहे, जास्त विशेष नाही आहे. घेण्याचा प्रयत्न करत आहे पण मी कुठे गेले नाही मंदिराला वगैरे, म्हणून मी काय घेतले नाही. कृष्णाची मूर्ती छोटीशी आहे, तिला पण असं एकदम मस्त असं पुसून घ्यायचं आहे, कुठे पण ठेवायचं नाही पाणी वगैरे.
पुसून घ्यायचं आहे, आपण पुसून घेत आहे, कारण पुसून घेतल्यानंतर याला आपल्याला तेल पण लावायचं आहे. पण तेल लावल्यामुळे नाही होत, म्हणून मी असं पुसून घेत आहे, पुसून घेत आहे. मी पुसून घेतलेले आहे पूर्ण. आणि हे आहे तेल, हे बजाजचं, हे लावायचं आहे आपल्याला देवाला. हे असं सुरुवातीला हातावर घ्यायचं आहे, असं हातावर घ्यायचं आहे. मी हातावर घेतलेलं आहे आणि हातावर घेऊन अलगदपणे असं देवाला लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं ज्या पद्धतीने आपण आपल्याला होतो त्या पद्धतीनेच आपल्याला देवाला पण लावायचं आहे. असं लावून थोडीशी देवाची सेवना करायची आहे. पूर्ण लावलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता देव कशा पद्धतीने दिसत आहे असं. प्रत्येक विशेषला असंच करायचं आहे. पाहू शकता असं तेलामुळे किती छान दिसत आहेत. असं असं थोडीशी देवाची सेवना पण करायची आहे त्यासोबतच. पाहू शकता थोडंसं तेल घेत आहे मी, मूर्तीला पण लावून घेत आहे कृष्णाची मूर्ती. तुम्ही तुमच्या घरी कशा पद्धतीने देवाला न्हाणं घालता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी माझ्या घरी कशी घालते मला ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझे व्हिडिओ अधिकाधिक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाहू शकता एक कृष्णाची मूर्ती अशी मस्त अशी छोटीशी आहे. आणि मी या काही पितळच्या देवाला काही लावत नाही, काही नाही तेल, कारण मी याला मी असंच ठेवते, लावत नाही तेल वगैरे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं मिक्स करणार आहे. हे आहे गंध, अष्टगंध, पाहू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. पाणी टाकून मस्त असं प्रत्येक विशेषला लावणार आहे. हे मूर्ती त्याला असं घेऊन हे लावणार आहे गंध अष्टवरी कपाळावरती तिला मूर्तीला मोठा असा लावून घ्यायचा आहे. म्हणजे मोठा लावल्यानंतर असं शोभून दिसतो खूप छान.
लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता. लावायचं आहे मस्त उगाळून गंध पण देवाला लावायचा आहे. हे लावलेलं आहे मी, पण लावून घेत आहे मी, असं उभा लावत आहे याला मी, कारण ही मूर्ती अशी आहे मस्त. त्यासाठी मी उभा गंध लावून घेत आहे याला, पाहू शकता अशा पद्धतीने. कृष्णाची फोटो आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून मी का घेतली. मस्त अशी छान दिसली मला, बघताच क्षणी खूप आवडली कृष्णाची मूर्ती, म्हणून मी गोकुळाष्टमीच्या दिवशी ही मूर्ती घेतली. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा कृष्ण आहे. मला खूप आवडली ही फोटो म्हणून मी घेतली. झालेला आहे माझा आता स्नान घालणं देवाला. आता मी ठेवत आहे त्याला मंदिरात. आता मी मंदिरात हे त्यासाठी सुरुवातीला एक पाण्याचा घडा आहे भरून ठेवलेला आहे, पाहू शकता पाण्याचा घडा भरून ठेवलेला आहे. त्यानंतर हे परमेश्वरा तुझ्या पवित्र सेवनास माझा दंडवत, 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 हे परमेश्वराच्या पवित्र सेवनास माझा दंडवत.
अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि हे मी बनवलेलं होतं असं पोतं, तुम्ही पाहू शकता. मी गोकुळाष्टमीला असं पोतं बनवलेलं होतं देवाला. असं एवढं काही व्यवस्थित जमलं नव्हतं, मी पहिल्यांदाच बनवलेलं होतं. आता मी देवाला फुलं वाहणार आहे. फुलं असे फुलं व्हायला ना तर खूप छान देवाला देवासमोर वाटतं, भोग पण वाटतं. अशी मी फुलं वाहिलेली आहेत, ठेवलेलं आहे. त्यानंतर मी देवासमोर फळ पण ठेवणार आहे. देवासमोर मी फळं अर्पण करत ठेवत आहे. जसं पाण्याचं इकडे ठेवत आहे आणि हे फुलं सेब ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हा आहे डाळिंब, डाळिंब आणि शेप ठेवलेला आहे. त्यासोबतच हा ठेवत आहे मी संत्री इथे ठेवत आहे. आणि हे आहे मोसंबी, असं असं ठेवलेलं आहे देवाला, ठेवलेलं आहे देवाच्या समोर. तर मी देवाला अगरबत्ती लावून देणार आहे. उदबत्ती हे काढून घेत आहे मी इकडं पाट वगैरे.
हे असं मी मस्त उदबत्तीचा स्टँड आहे, त्याच्यामध्ये उदबत्ती ठेवायची आहे. आणि मी वर आधी उदबत्तीचा स्टँड ठेवत होते, त्यामुळे मंदिराला काळ नंतर होईल, त्याच्यामुळे आता मी सध्या असा स्टँड मी खालीच ठेवत आहे. इथं असं पाहू शकता मी स्टँड एका कडेला असं ठेवलेलं आहे इथं, कारण आधी मी ठेवत होते वरती, पण आता नाही ठेवत. मस्त असं मी आता उदबत्ती लावून घेत आहे. देवाला धूप दाखवणार आहे. अशी आम्ही दर गुरुवारी अमावस्याला, पौर्णिमेला, कोणता सण वगैरे असेल तेव्हाच देवाला न्हाणं घालतो. असं रोज दररोज आम्ही देवाला काही न्हाणं घालत नाही, फक्त आम्ही देवपूजा म्हणजे देव करतो. असं मी देवाला आता धूप दाखवणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, श्री दत्तात्रय प्रभू की जय, श्री गोविंद प्रभू की जय, श्री चक्रपाणी प्रभू की जय, श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, चक्रधर स्वामी की जय. मी उदबत्ती खाली लावून घेतलेली आहे.